जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे ओपन जो सर्वसाधारण कट ऑफ आहे, मेरिट आहे, तो 181वर क्लोज झालेला आहे. EWS सर्वसाधारण 167 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. तर संपूर्ण कास्टनुसार आपण कट ऑफ बघूया. तर पहा, ओपन सर्वसाधारण 181 कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर खेळाडू ओपनमध्ये 166 कट ऑफ गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त सर्व ओपनमध्ये 178 गेलेला आहे. त्यानंतर जर आपण पुढे बघायला गेलो, भूकंपग्रस्त 166 गेलेला आहे ओपनमध्ये. माजी सैनिक ओपनमध्ये 144, अंशकालीन पदवीधर ओपनमध्ये 107 आणि पोलीस पाल्य ओपनमध्ये 161 आणि गृहरक्षक दल 181 ओपनमध्ये गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे EWS. EWS सर्वसाधारण 167 मार्कवर गेलेला आहे. EWSमध्ये <clears throat> खेळाडू मिळालेला नाही आहे. त्यानंतर बघा, प्रकल्पग्रस्त 160 मार्कवर गेलेला आहे EWSमध्ये. त्यानंतर बघा, माजी सैनिकसुद्धा मिळालेला नाही आहे EWSमध्ये. त्यानंतर अंशकालीन पदवीधरसुद्धा मिळालेला नाही आहे. पोलीस पाल्य 154 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे EWSमध्ये. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर होमगार्डसुद्धा मिळालेला नाही आहे. त्यानंतर SEBCमध्ये बघा, सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 177, खेळाडू गेलेला आहे 165, प्रकल्पग्रस्त गेलेला आहे 176 आणि बघा, भूकंपग्रस्त इथे सुद्धा मिळालेला नाही आहे. माजी सैनिक 140वर गेलेला आहे SEBCमध्ये. अंशकालीन पदवीधर मिळालेला नाही आहे. पोलीस पाल्य मिळालेला नाही आहे. त्यानंतर गृहरक्षक दल 177 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे SEBCमध्ये. त्यानंतर OBC, OBCमध्ये सर्वसाधारण 178 कट ऑफ गेलेला आहे. खेळाडू 163 कट ऑफ गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त 171 कट ऑफ गेलेला आहे OBCमध्ये. भूकंपग्रस्त 152 मार्कवर गेलेला आहे OBCमध्ये कट ऑफ. त्यानंतर माजी सैनिक 138 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे OBCमध्ये. पोलीस पाल्य 160 मार्कवर गेलेला आहे आणि गृहरक्षक दल 171 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, SBC. SBC सर्वसाधारण 175 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, माजी सैनिक 137 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे SBCमध्ये. त्यानंतर NTD, NTD बघा, सर्वसाधारण 181 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि माजी सैनिक 137 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे NTDमध्ये. त्यानंतर बघा, NTC हे सर्वसाधारण 81 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. माजी सैनिक त्यानंतर बघा, NTB सर्वसाधारण 171 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, VJA 178वर सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, पुढे ST सर्वसाधारण 165 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. खूप कमी कट ऑफ गेलेला आहे. EWSपेक्षा सुद्धा कमी कट ऑफ गेलेला आहे. पहिला घटक आहे की EWSपेक्षा कमी कट ऑफ STचा यावर्षी गेलेला आहे. नाहीतर दरवर्षी STचा कट ऑफ सर्वात कमी राहत होता, पण यावर्षी EWSचा कट ऑफ हा सर्वात कमी जातो आहे. 152 कट ऑफ गेलेला आहे प्रकल्पग्रस्ताचा STमध्ये. त्यानंतर बघा, गृहरक्षक दल STमध्ये 153 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, SCमध्ये सर्वसाधारण 171 गेलेला आहे. खेळाडू 136 गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त 158 गेलेला आहे. भूकंपग्रस्त 163 गेलेला आहे आणि गृहरक्षक दल 164 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, खूप जबरदस्त कट ऑफ लागलेला आहे इथे सुद्धा. आणि घटकाचं नाव आहे समादेशक राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 5 दौंड, SRPF बलगट क्रमांक 5 इथला कट ऑफ हा आहे. आणि संपूर्ण यादी तुम्हाला नावासहित तुमचे सिलेक्शन लिस्ट इथे तुम्हाला आपल्या चॅनलवर टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि अनाथ बघा किती कट ऑफ गेलेला आहे. तर अनाथचा जो कट ऑफ आहे तर बघा, 158 दिलेला आहे इथे संस्थाबाह्य आणि 126 संस्थात्मक लागलेला आहे आणि संस्थाबाह्य 189, 79, सॉरी हां.